मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं मौजे दहिवडी येथे सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, आदतचं मैदान असून या मैदानामध्ये अनेक रती महारथीने उपस्थिती दाखवणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की कारुंडे एक्सप्रेस चिक्या, त्याचबरोबर आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर यांचे पैरे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला कांड कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजासोबत आपल्याला राजा आणि चिक्या ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बकासुरच्या पैरे चर्चा सर्वत्र होती, ती म्हणजे बकासूर आपल्याला देवाबाईसोबत पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर आणि देवाबाई ही जोडी पळताना पाहायला मिळणार नाही, कारण की बकासूरचं नियोजन दुसरं झालेलं आहे, दुसरीकडं बकासूरचा पैरा झालेला आहे, तो नक्की कोणासोबत झालेला आहे संपूर्ण चर्चा संपूर्ण वेगवेगळ्या चर्चा होत होत्या. पण अखेरकारी बकासूरचा पैरा ओरिजिनल व्हायरल झालेलाच आहे मित्रांनो. तो म्हणजे उद्या आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि दहिवडी येथील मित्रांनो जे राहुल गोरे आहे त्यांच्या नियोजनात जो नंदी पळतो असा चेडाबाई, हा नंदी एक नवीनच नंदी आहे आणि तो उद्या शंभर टक्के एक नवीन चेहरा उजेडात आणेल बकासूर, अशा आपण आशा धरूया. म्हणजेच उद्या बकासूर आणि चेडाबाई ही जोडी आपल्याला उद्या या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बकासूरला आणि चेडाबाईला उद्याच्या मैदानासाठी.